ये डन चिक डन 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 चिक डन डन ओ.
ओय, काय झालं रे? नाचू काहून लागला?
बॉस, बॉस, तुम्ही, मी काही नाही करत होतो.
खोटा नको बोलू, मी पाहिलं तू तिथं नाचत होता. कारण काय होतं नाचाचं?
बॉस, ते आमच्या घरात चोरी झाली होती.
मग चोरी झाल्यावर कोण नाचत असतात का?
सर, आमच्या घरात काहीच भेटलं नाही म्हणून ते चोर आम्हाला 500 रुपये देऊन गेले.
तुया घरात काहीच कसं नाही?
बॉस, तुम्ही जेवढा पगार देता तेवढा ते 8 दिवसात खर्च होऊन जातो म्हणून. बॉस, माय पगार वाढवा ना, मग पुढच्या वेळेस जर चोर आले तर त्याले मग भेटल काहीतरी आमच्या घरात.
पगार बिगार काय वाढून भेटणार नाही. पहिला तू मले हे सांग की तुया ऑफिसचा युनिफॉर्म कुठं आहे?
बॉस, ते म्या बॅगेत ठेवला.
बॅगीत काय पूजा करासाठी ठेवली का? लवकर काढ आणि घाल.
हो हो बॉस.
आणि हे पिंट्या कुठे गेला? अजूनपर्यंत आला नाही.
सर, त्याच्या घरापुढची बुडी मेली म्हणून ते श्राद्धाचं जेवण करायला गेला.
अय पिंट्या, एवढा वेळ कुठे गेलता? तुले माहीत आहे ना ऑफिसचा टाइम काय आहे?
बॉस, ते आमच्या घरापुढची बुडी मेली म्हणून श्राद्धाचं जेवण करायला गेलतो. हे पहा, तुमच्यासाठी पण आणलं म्या थैलीत.
ते सगळं जेवण तिकडेच ठेव आणि लवकर काम कर. आणि तू बंट्या, लवकर युनिफॉर्म घाल.
गेला लेकाचा बॉस.
होऊन आले का? डोक्याला ताप राहते नुसता त्याचा.
तू रोज बनेलवर काऊन येतं?
अरे पेंट्या, काय सांगू, इथं गरमी होते ना, तर मग ते कपडे घातल्यावर अजून गरमी होते. जर बनेलवर आलं तर थंडीगार हवा येते. आणि पिंट्या, तू मला हे सांग, तू बॉसले काय म्हणा होता? पन्नीत तो श्राद्धाचं जेवण आणलं?
हो ना लेका, आज काही घरी डबा बनला नाही म्हणून श्राद्धाचं जेवण पन्नीत घेऊन आलो.
चाल लाग मग आता कामाले, नाही तर येईल ते वापस, डोक्याले ताप लेकाचा.
हो लेका, लागा लागते कामाले, नाही तर येते ते वापस.
काय रे, चालू झालं का काम? आणि तो शर्ट घातलंच नाही का अजून? थांब, तुले सांगतो आता.
अबे जा ना बे, कायले माहिती दिमाग खाऊ लागला. पहिले इथे कम्प्युटर चालू नाही लागला, कसा कम्प्युटर दिला होता.
तुले समजत नाही का रे कसं बोलायचं बॉस सोबत?
जा ना बे तिकडे, मले शिकवतो का तू आता बोलायचं? एका बुक्कीत नाकच फोडेल भाऊ. पहिलेच बाय मला राग आला आता, एवढा ढीगभर मले काम दिलं तो.
वाचला रे तू, जेवाची सुट्टी उद्या सांगतो तुले.
जाणं बे जाणं, काय करशील कर जा. चालला का मला शिकवू लागला.
का रे म्हणते, तो बॉसले काय म्हणलं?
म्याड आहे ना रे ते, काहीच्या काही करत राहते. ढीकभर मला काम दिलं आणि तुले काहीच नाही दिलं.
सुट्टीनंतर तुला हानतेच म्हणे बाबू.
थांब ना तू आता, पाय ना काय करतो मी.
चल आता, संपला टाइम जेवाचा. हॅलो मंग्या, लवकर इथे ये, आपल्या याची भांडणं होणार आहे बंट्याची.
मंग्याला काय म्हणलं रे ता?
मंग्याला बोलून घेतलं ना, पाहू मग भांडणं झाली तर.
कुठं आहे रे ते बंट्या?
सर, ते तिकडं तिकडं.
काय म्हणत होता रे तू? हा?
थांब ना बे, 2च मिनिटं थांब. माझ्या भाऊ येणार आहे आता.
बाबू, मले तो ऐकत नाही वाटतं. इथं या चांदे आहे ना, मी गुंडा होतो गुंडा.
अरे बापरे, हे तर म्हणू लागला मी इथं याच्या गुंडा होतो. बापा, कोणासोबत पंगा घेऊन घेतला म्या. आता इथून नो गो ग्यारा होण्यातच भलाई आहे. माया तर आता तोंडातून शब्द नाही फुटू लागले, तर पतच होऊ लागलं इथून. आता मी चाललो इथून.
कुठं चालला रे तू?
सर, आता मी चाललो आणि उद्याच येतो आता. आता काही येत नाही मी आज.
थांब ना आता, तू तर म्हणे एका बुक्कीत नाकच फोडील म्हणे. आता कुठं चालला मग पाहून?
लय फसलो का मी, आता चाललो इथून.
सर, आता ते तर गेला.
आता काय लागा कामा धंदाले. मी तिले उद्या पाहतो, बंदूकच घेऊन येतो.
ओय ओय ओय, तुम्ही कुठं चालले? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर बंदूक आहे बंदूक.